नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाबाबत शरद पवारांची मोठी घोषणा. आगामी 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन यंदा राजधानी दिल्लीत पार पडणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार हे या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष असणार आहेत. नुकताच शरद पवारांनी संमेलनाची तयारी आणि याबद्दलची माहिती देण्यासाठी दिल्लीत एक पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी एक मोठी घोषणा केली. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या मुख्य सभागृहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात आलंय. या संमेलनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती शरद पवारांनी दिली. शरद पवारांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेवेळी त्यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची रूपरेषा कशी असणार याबद्दलची संपूर्ण माहिती दिली आहे. तसेच यावेळी त्यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला महाराष्ट्रासह दिल्लीतील 5000 साहित्यप्रेमी उपस्थित राहणार आहेत, तर 2500 प्रतिनिधी महाराष्ट्रातून येणार आहेत, अशी माहिती शरद पवारांनी दिली आहे.